अर्धा किलो मटण मॅरिनेट करण्यासाठी पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा मीठ घालूया, अर्ध्या लिंबाचा रस घालूया, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कमीत कमी 3 ते 4 तास आपण फ्रीजमध्ये झाकण बंद करून ह्याला मॅरिनेट करायला ठेवूया. 3 ते 4 तास मॅरिनेट केल्यामुळे मटणाला मीठ हळद व्यवस्थित लागतं आणि मटणाला छान चव येते. 4 तासानंतर आपण मॅरिनेट केलेलं मटण फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये झटपट आळणी मटण शिजायला घालूया. आळणी मटण शिजवण्यासाठी आपण कुकरमध्ये 1 पळी तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. तेल तापलं की यामध्ये आपण 3 लवंगा, 3 ते 4 काळे मिऱ्या, 1 ते 1.5 इंच दालचिनी, 2 ते 3 तमालपत्र, 1 मिनिट परतवून घेऊया. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण परतवून घेऊया. कांदा लालसर रंग येईपर्यंत परतला गेलेला आहे. यामध्ये 2 हिरव्या वेलचीचे दाणे घालूया. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये पाव चमचा हळद घालू. चवीनुसार थोडंसं मीठ घालू, कारण आधी आपण मॅरिनेट करताना मटनला मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बेतानी मीठ घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करू आणि आता आपण मॅरिनेट केलेलं मटण आहे ते यामध्ये घालूया. जोपर्यंत 2 ते 3 मिनिट मटण आपण कुकरमध्ये परतवून घेत आहे तोपर्यंत साईडला आपण 1 लिटर पाणी जे आपल्याला नंतर मटणमध्ये घालायचं आहे ते पातेल्यामध्ये गरम करायला ठेवूया. 2 ते 3 मिनिट यावर आपण झाकण ठेवूया. कुकरमध्ये आपण 1 लिटर गरम पाणी घालणार आहोत.
आपल्याला नंतर या आळणी स्टॉकचा मटण alanibhat करायचा आहे. त्यासाठी आपण 1 लिटर पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. कुकरचं झाकण आपण बंद करूयात आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन मटण शिजवून घेऊया. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे. मटण छान शिजलेलं आहे. हे जे मटण पीस आहेत ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. उरलेल्या ज्या मटण स्टॉक म्हणजे आळणी पाणी आहे त्याचा आपण alanibhat बनवणार आहोत. त्याच्यासाठी सगळे पीसेस आपण बाहेर काढून घेऊया. सोबत थोडंसं आळणी पाणी पण काढूया. मटन पीसपासून आपण मटण सुक्का रेसिपी बनवणार आहोत आणि मटनच्या स्टॉकपासून आपण मटन alanibhat बनवणार आहोत. चला तर मग आधी आपण मटण सुक्का रेसिपी बनवायला चालू करूया. मटण सुक्का बनवण्यासाठी आपण 25 ते 30 ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे. हे आपण तव्यामध्ये, पॅनमध्ये अशा प्रकारे आपण भाजून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत छान खरपूस असं आपण खोबरं वाटण्यासाठी भाजून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालूया. 1 इंच आलं घालूया. 25 ते 30 ग्रॅम सुकं खोबरं किसून ते भाजून घेतलेलं आहे ते यामध्ये घालूया. अर्धी मूठ कोथिंबीर घालूया. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण छान बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण मटण सुक्का रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. मटण सुक्का करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. पॅनमध्ये 1 पळी तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये 2 ते 3 चक्रीफूलच्या पाकळ्या घालूया. 1 कांदा बारीक चिरलेला घालूया. कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतवून घेऊया. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतला गेलेला आहे. यावर आपण पाव चमचा हळद घालूया. चवीनुसार मीठ घालूया.
गॅसची फ्लेम बारीक करूया. यामध्ये आता 1 चमचा गोडा मसाला घालूया, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया, 1 चमचा धने पावडर घालूया. धने पावडर, लाल मिर्च पावडर आणि गोडा मसाला याऐवजी आपण डायरेक्ट मटन मसाला रेडीमेड जो बाजारात विकत मिळतो तो मटन मसाला पण आपण वापरू शकतो. 2 ते 4 सेकंद मसाले फ्राय करत असताना गॅसची फ्लेम आपण बारीकच ठेवूया. मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण मसाला 3 चमचे यामध्ये घालूया. 2 मिनिट खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण मसाला हा छान तेलावर आपण परतवून घेऊया. मसाला 2 मिनिट छान परतवून झालेला आहे. यामध्ये आपण 2 पळी मटनचा स्टॉक घालूया. 2 मिनिट मसाले छान मटनच्या स्टॉकमध्ये शिजवून देऊया. आता यामध्ये आपण मटणाची उकड घालूया. वरतून थोडीशी कोथिंबीर घालू. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. सर्व पीसला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्व हलवून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो करूया. 3 ते 4 मिनिट याला वाफलवून घेऊया. 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर आपण याला शिजवून घेतलेला आहे. गरमागरम मटण सुक्का सर्विंगसाठी रेडी आहे. गॅसची फ्लेम ऑफ करूया. मटण alanibhat रेसिपी आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये आपण 1 पळी तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. 3 लवंगा, चक्रीफूल, 1.5 इंच दालचिनी, 3 काळ्या मिरा, 2 ते 3 तमालपत्र, 2 ते 3 हिरव्या वेलचीचे दाणे, 1 मोठा किंवा 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घालूया. मध्यम आचेवरती लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण परतवून घेऊ. कांदा छान सोनेरी रंगावर परतला गेलेला आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ जरा बेतानी घालूया. आपण यामध्ये मटणाचा स्टॉक टाकणार आहे, त्याच्यात ऑलरेडी मीठ आहे. मीठ आपण बेतानी घालूया.
यामध्ये 2 चमचे खोबरं कोथिंबीर आलं लसणाचा मसाला घालूया. मसाला व्यवस्थित परतवून घेऊ. मसाला छान भाजला गेलेला आहे. यामध्ये 2.5 वाटी इतका भिजवलेला इंद्रायणी तांदूळ घालूया. इंद्रायणी तांदूळ 1 ते 2 मिनिट तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. 2.5 वाटी इंद्रायणी तांदळाला आपण 4 2.5 कप इंद्रायणी तांदळाला आपण 4.5 कप मटनचा स्टॉक घातलेला आहे. 1 चमचा देशी गाईचं तूप घालूया. कुकरला आपण 2 शिट्ट्या देऊया. 2 शिट्ट्या झालेल्या आहे. खूप छान असा गरमागरम मटण आळणी भात आणि मटण सुक्का सर्विंगसाठी रेडी आहे.